श्री स्वामी समर्थ अवतार समाप्तीची वेळ जवळ येऊन ठेपल्यावर श्री दत्तावतारे नृसिंह सरस्वतींनी आपल्या सर्व शिष्यांना आणि भक्तांना जवळ बोलावले त्यांच्याकडे अतिशय प्रेमाने पाहिले आणि त्यांनी शिष्यांना सांगितले की पत्रे आणावी विस्तृत पुष्पे असावी सुगंधित पुष्पनौका त्वरित जाऊ आम्ही तिरा शिष्यांनी आपल्या अत्यंत लाडक्या आणि प्राणप्रिय गुरूंची आज्ञा पाळली अतिशय सुंदर अशी पुष्पनौका तयार केली सर्वांच्या मनात कालवा कालव झाली सद्गुरू आता पहिल्या तीराला निघाले आता पुन्हा दर्शन घडणार नाही आपल्या शिष्यांचे मन पूर्णपणे जाणणाऱ्या श्री नृसिंह सरस्वतींनी त्या पुष्पनौकेत बसताना त्यांना सांगितले आम्ही राहू कर्दळीवणी परी गुप्त गाणगाभुवनी विरह नसावा मनी असू तुम्हा जवळीच श्री नृसिंह सरस्वतींनी हात जोडून सर्वांचा निरोप घेतला आणि क्षणार्धात पुष्पनौकेसहित गुप्त झाले गाणगापुरातल्या भीमाम्रजा संगम ह्या दोन नद्यांच्या संगमावर सर्व भक्तांसमोर श्री नृसिंह सरस्वती नौकेसहित गुप्त झाल्यावर पहिल्या तीरावरून एक नौका झपाट्याने तीराकडे येताना भक्तांनी पाहिली नौकेतले नावाडे लोकांना सांगू लागले हे पहिलं तीरावर आम्ही एक अत्यंत तेजस्वी तिला पाहिले जणू प्रत्यक्ष श्री दत्तात्रेयांनीच आम्हाला दर्शन दिले आणि सांगितले ही शेवंतीची फुले माझ्या सर्व शिष्यांना आणि भक्तांना द्या त्यांनी तुम्हाला एक निरोप दिला आहे की आम्ही जातो श्रीशैल्या कल्याण असो सर्वांशी शिष्यांनी ती शेवंतीची फुले आपल्या उंजळीत घेतली आणि जड अंतकरणाने ते मठाकडे निघाले श्री नृसिंह सरस्वतींच्या अवतार समाप्तीचा दिवस होता बहुधान्य संवत्सरातल्या उत्तरानायनात शिशिर ऋतूमध्ये वैद्य प्रतिपदा शुक्रवार शके तेराशे एक्क्याऐंशी गुप्त होताना त्यांनी आपल्या पादुकांची स्थापना गाणगापुरात केली गुरुचरित्राच्या अकरा ते एक्कावन्न अशा एकूण चाळीस अध्यायात श्री नृसिंह सरस्वती यांचे चरित्र प्रगट झाले आहे ते प्रत्येक स्वामी भक्ताने मन लावून वाचायला हवे तीन तपे श्री नृसिंह सरस्वती यांनी भारतभर प्रदीर्घ परिभ्रमण केले त्यामुळे त्यांना अवघ्या समाजाची आणि धर्माची अवनितीला गेलेली परिस्थिती लक्षात आली धर्म आणि संस्कृती लयाला जात आहे हे त्यांच्या लक्षात आले समाज असहाय झाला आहे हे पाहून श्री नृसिंह सरस्वती यांनी स्वधर्माची महती लोकांना पटवली आणि एकूणच समाजाला पडत्या काळात सावरले श्री दत्तावतारेन ऋसिंह सरस्वतींनी आपल्या लोकोत्तर व्यक्तिमत्वाची छाप समाजावर पाडली आणि धर्माचे नीतीचे आणि सांस्कृतीचे महत्त्व पटवून दिले